Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
केंड घेऊन येताना लोक हसायचे, म्हणायचे केंड करून कुठे शेती होते का?
खऱ्या अर्थानं गेल्या वर्षी एकरी साधारण पंचेचाळीस टनाचा ॲव्हरेज मला त्या ठिकाणी भेटलं होतं. यंदा साहजिकता त्या ठिकाणी मी सत्तर ते पंच्याहत्तर टनापर्यंत जाऊ शकतो.
सरळ सरळ सांगतात की रासायनिकचा एकही कण वाप न वापरता असा ऊस येतो, हे त्यांनी सिद्ध करून दाखवलं आहे.
सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस आणि बत्तीस कांड्या.
बत्तीस कांडे चालू आहे. आता आपण वजन करण्यासाठी आणलेला हा एकच ऊस आहे. एक ऊसाचे चार तुकडे केलेत, त्याचं वजन भरतंय तीन किलो चारशे. नमस्कार, मी रामा ॲग्रोटेकचा प्रतिनिधी विजय गाडवे, मोरे एजन्सी मोरगाव मार्फत आज आपण आलो आहेत मावडी मावडी या गावात श्री संतोष पोटे प्रगतशील बागायतदार आहेत. तर त्यांच्या आपण ऊसाला एक चार महिन्याचा ऊस असताना आपण ट्री रामा ॲग्रोटेकचे जैविक उत्पादनांचं ट्रीटमेंट चालू केली. तर त्यांच्याकडूनच आपण ऐकू की या ऊसाला कसा रिझल्ट आला. नमस्कार.
नमस्कार, मी शेतकरी संतोष बाजीराव पोटे, मावडी कप. चार महिन्यापासून या ठिकाणी रामा ॲग्रोटेकची प्रोडक्ट्स या ठिकाणी औषधं आम्ही वापरली. पूर्णपणे जैविक औषधं आहेत, जेणेकरून रूट मॅजिक, ज्ञानसृष्टी, समृद्धी अशा फवारण्यासाठी रूट मॅजिक वापरलं, Rama gold, Steam grow अशा प्रकारचे औषधं आपण या ठिकाणी वापरले आहे.
आणि फवारणीला पण रामागोल्ड steam grow.
आणि खऱ्या अर्थानं त्या रामा ॲग्रोटेकचा फार मोठा रिझल्ट या ठिकाणी मला आलेला आहे. आणि हा ऊस या ठिकाणी आपण त्याचं पाहतो की फार मोठ्या प्रमाणे ग्रीप या रामा ॲग्रोटेकच्या मा माध्यमातून या ठिकाणी बसलेली आहे. आणि उत्तंग असं ऐंशी ते नव्वद टनापर्यंत उत्पन्न या ठिकाणी मला मिळेल अशी या ठिकाणी ही परिस्थिती या ठिकाणी दिसत आहे. मी
तर आपण रासायनिक काय वापरलं
रासायनिकमध्ये सर मी अजून काहीच वापरलं नाही रासायनिकमध्ये,
नाही? शेतकऱ्यांना खरं सांगा, खरं वाटत नाही, खरंच नाही वापरलं?
खरंच नाही वापरलं. हां, अजिबात नाही.
युरिया वगैरे काय बांधणी करताना?
युरिया बांधणी करताना बांधणी करताना एकही रुपयाचं खत टाकलेलं नाही सर.
हे हे महत्वाचं आहे शेतकरी मित्रांनो.
हे महत्त्वाचं.
बांधणी करताना लोक रासायनिकला दहा ते पंधरा हजार रुपये एकरी खर्च करतात. युरिया म्हणा तुमचं दहा सव्वीस अठराशे चाळीस, ह्यातलं काय वापरलंय?
एकही रासायनिक हा विषय घटकच या ठिकाणी वापरला गेला नाही. पूर्णपणे जैविक रामा ॲग्रोटेकच्या औषधावर ही आपला ऊस या ठिकाणी उभा आहे.
म्हणजे बघा शेतकरी मित्रांनो, लोक म्हणतात की रासायनिक शिवाय शेती होत नाही, परंतु आपले बा-, प्रग-, प्रगतशील बागायतदार संतोष पोटे आपल्या समोर आहेत. ते सरळ सरळ सांगतात की रासायनिकचा एकही कण वाप-, न वापरता असा ऊस येतो, हे त्यांनी सिद्ध करून दाखवलं आहे. तर संतोष नाना, तुम्ही गेल्या वर्षी ह्याच शेतीत ऊस होता,
या शेतीमध्ये ऊस होता गेल्या वर्षी.
तर त्या गेल्या वर्षी आपलं रामा ॲग्रोटेकचं वापरलं नव्हतं.
रामा ॲग्रोटेकचा एकही औषध गेल्या वर्षी वापरलं गेलं नव्हतं, परंतु रामा ॲग्रोटेकचे म्हणजे जी ताकद आहे, हे रामा ॲग्रोटेकचे उत्पादक आहे, त्याच्यामध्ये जे फवारणी असू द्या, आपण ड्रिचिंग असू द्या, त्याचप्रमाणे आपण पाण्यामध्ये त्या ठिकाणी औषधं सोडली, त्याचा जो रिझल्ट मिळाला तर आत्तापर्यंत पाठीमागच्या काळामध्ये आपण रासायनिक खतं वापरत होतो, परंतु हे पिशव्या आणि वजी व्हायचं काम या ठिकाणी रामा ॲग्रोमुळं हे मुक्तता या ठिकाणी मला मिळालेली आहे.
हम्म. हम्म. ड्रिंचिंग असू द्या. हम्म. हा, आता आपण खिशात बॉटल आणून फवारणी करू शकतो.
खऱ्या अर्थानं की खऱ्या अर्थानं केंडामार्फत बॉटलमार्फत या ठिकाणी आपण फवारणी ड्रिंचिंग त्या पाणी पाण्यामध्ये सोडू शकतो.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही केंड घेऊन येताना लोक हसायचे, म्हणायचे केंड करून कुठे शेती होते का?
आणि खऱ्या अर्थानं सांगायचं तात्पर्य असायचं, लोकांना ज्या ठिकाणी आपण मार्गदर्शन करायला जावं की रामा ॲग्रोटेकचं तुम्ही औषध वापरा, रामा ॲग्रोची विविध प्रकारची औषधे, वेगवेगळ्या पिकावरती औषधे, या ऊसावरती आमच्या प्रकार चांगला रिझल्ट आहे, पण लोक हसायची, त्यांना तो काळ बदलायला नको आहे. त्यांना आयुष्यभर त्या ठिकाणी रासायनिक खतं, युरिया त्या ठिकाणी युरिया मिक्सचर टाकून त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे ऊस होतो असं त्यांचं म्हणणं आहे, परंतु जमिनीचा पोत त्या माध्यमातून खराब होत गेला. खऱ्या अर्थानं रामा ॲग्रोटेकची औषधं या ठिकाणी मी वापरली आणि चांगल्या प्रकारे रिझल्ट या ठिकाणी मला आज पाहायला मिळतोय आणि याच माध्यमातून चांगलं टनेज मला मिळेल. आणि या ठिकाणी मी रामा ॲग्रोटेकचं फार या ठिकाणी औषध वापरल्यामुळे समाधानी आहे. आणि साहेबांच्या मार्गदर्शन, विजय गाडवे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली जे जे आम्ही औषध या ठिकाणी वापरली त्याच्यामुळं हा रिझल्ट या ठिकाणी आपल्याला आला आहे. हे खऱ्या अर्थ रामा ॲग्रोटेक आणि यांच्या मा विजय गाडवे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी उभा आहे आणि हा माझा ऊस या ठिकाणी उभा आहे.
तर सर, गेल्या वर्षी आपण तुम्ही रासायनिक वापरलं म्हणता, रा-, गेल्या वर्षी काय ऊसाची परिस्थिती होती आणि खर्च कसा होता,
गेल्या वर्षी ऊसाची परिस्थिती अशी होती, ह्या वर्षी गेल्या वर्षी अशी परिस्थिती रासायनिक खतं त्या ठिकाणी वापरली गेली होती.
त्याचा खर्च किती होता
रासायनिक खर्च अत्यंत वीस ते बावीस हजार रुपये त्या ठिकाणी मला खर्च आला, परंतु रासायनिक रिझल्ट पाहिजे असा रिझल्ट त्या ठिकाणी मिळाला नाही. खऱ्या अर्थानं
आणि आता आपला खर्च किती झाला आतापर्यंत?
आत्तापर्यंत खर्च आपल्याला साधारण पंधरा हजार रुपये त्या ठिकाणी या रामा ॲग्रोटेकच्या माध्यमातून या औषधांचा खर्च या ठिकाणी झालेला आहे.
म्हणजे तुम्ही समाधानी त्या खर्चात?
आणि तो समाधानी खर्च असूनसुद्धा तो मी मगाशी बोलल्याप्रमाणे जे पन्नास किलो साठ किलो जे वजे वाहत होतो ते वजं वाहून मी मुक्तता झालो, कारण ते ही मुक्तता फार महत्त्वाची होती.
हम्म.
वजं वाहणं आता हा पर्याय नाही राहिला.
आणि
शेतकऱ्यांना भविष्यामध्ये कुठलेही वजन न वाहता आपण चांगल्या प्रकारे कसं ऊस उत्पादन आणू शकतो हे रामा ॲग्रोटेकच्या माध्यमातून या ठिकाणी पाहायला मिळतंय. त्यांचा या ठिकाणी रिझल्ट चांगल्या प्रकारे मिळाला आहे. ज्याप्रमाणे गेल्या वर्षी रासायनिक खत टाकताना मजुरीचा खर्च ज्याप्रमाणे झाला, परंतु या ठिकाणी मजुरीचा खर्च त्या ठिकाणी न होता चांगल्या प्रकारे ऊस उत्पादन या ठिकाणी आपल्याला आलेलं आहे.
हम्म.
असं या विशेषतः खास म्हणजे या रामा ॲग्रोटेक कंपनीचं हे उत्पादन जैविक उत्पादन चांग चांगल्या प्रकारचे आहेत आणि इतरही शेतकऱ्यांनी त्याचा वापर करावा ही सगळ्यांना विनंती करतो.
तुम्ही तुम्ही आता तुमच्या मला वाटतं एक पाच सहा एकर शेती, त्या सगळ्या शेतीत रामा ॲग्रोटेक वापरताय?
टोटली शेती जैविक असावी आणि रामा ॲग्रोटेकच्या माध्यमातून माझी शेती जैविक व्हावी, जेणेकरून पूर्ण क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी रामा ॲग्रोटेकचे सगळे प्रोडक्ट्स त्या ठिकाणी वापरत आहे, त्यांचे औषध वापरत आहे, जेणेकरून शेती आपली फार काळ टिकली पाहिजे, नापीक ना झाली पाहिजे. या माध्यमातून त्या ठिकाणी रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट्स वापरलेत आणि टोटली चार ते सहा एकरावर त्या ठिकाणी मी हा प्रयोग चालू आहे आणि तो यशस्वीरित्या या ठिकाणी होत आहे.
गेल्या वर्षी तुमचा ह्याच शेतीत ऊस होता, कारखान्याला गेला किती टन?
गेला सर. गेल्या वर्षी एकरी साधारण पंचेचाळीस टनाचा ॲव्हरेज मला त्या ठिकाणी भेटलं होतं, परंतु यंदा साहजिकता त्या ठिकाणी मी सत्तर ते पंच्याहत्तर टनापर्यंत जाऊ शकतो, जेणेकरून रामा ॲग्रोटेकला जो खर्च झाला तो शिल्लक खर्च या ठिकाणी झाला असं मी पाहतो.
हम्म.
परंतु परंतु पुढच्या दृष्टिकोनातून रामा ॲग्रोटेकशिवाय पर्याय नाही या ठिकाणी ठामपणे या ठिकाणी सांगतो.
तर आपण पोटे साहेबांच्या शेतातला हा दोन तीन ऊस काढलेले आहेत. पाठीमागे जो बघतोय तोच ऊस आहे, असं नाही की ते चांगले बघून ऊस काढलेत किंवा असं काही नाही. जे ऊस आहेत ते सगळे ऊस आहेत, तर आपण त्याचे कांडे मोजू. आणि हा अलीकडच्या सरीचा ऊस काढलाय. सगळ्या शेतकऱ्यांना माहिती आहे की अलीकडच्या कडेला ऊस थोडासा नरम असतो, आतमध्ये अजून दोन तीन कांडे जास्तच वाढणार आहे. तर आपण या या आपण कांडी मोजू, ऊसाच्या कांडे मोजू आपण.
हां हां तिकडं
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा
तुम्ही मोजा इथनं पुढं.
बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस आणि बत्तीस कांडे आहेत.
बत्तीस कांडे चालू आहे. आणि ऊसाचं वजन कसं वाटतंय बघा, सांगा तुम्हीच.
ऊसाचं वजन अडीच ते पावणे तीन किलो सहज भरलं पाहिजे असा हा ऊस आहे. जाडीला आहे, पेऱ्यामध्ये वाढलेला आहे आणि उंचीला बी चांगल्या प्रकारे तीस बत्तीस कांड्या वाढलेला आहे.
तर आपले बा प्रगतशील बागायतदार संतोष पोटे यांच्या शेतातला असा ऊस आहे. तर तुम्ही सर बाकी शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल?
बाकी शेतकऱ्यांना सल्ला असा देईल की रामा ॲग्रोटेकचे जैविक उत्पादन जे औषध वगैरे असतात त्याचा वापर करा, जेणेकरून रासायनिक खतामुळं आत्तापर्यंत ती जमिनीची जे धूप किंवा जे ना नापीक जमीन झालेली आहे, जमिनीचा पोत खराब झाला आहे, तो पोत खराब होणार नाही आणि जैविक ख उत्पादन असल्यामुळं जैविक खतावरती ऊस चांगल्या प्रकारे आपला येऊ शकतो आणि भविष्यामध्ये केमिकलयुक्त न खाता जैविक organic organic त्या ठिकाणी आपण त्याचा वापर केला केला पाहिजे, कारण तो आपलं जीवनमान बी सुधारलं पाहिजे आणि पिकाचं जीवनमान सुधारलं पाहिजे.
आणि झाली.
अशा प्रकारे रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट्स आपण वापरावेत, जेणेकरून आपल्याला फार मोठ्या प्रमाणात उत्पादन मिळू शकेल.
मित्रांनो, रामा ॲग्रोटेक जसं बोलतं तसं रियालिटीवर आणि सत्यावर काम करतं. तर आम्ही शेतकरी श्री संतोष पोटे यांना एक औषध वापरण्यापुरती शब्द दिलता की तुमच्या शेतात गेल्या वर्षीपेक्षा आम्ही वीस ते पंचवीस टनाचा ॲव्हरेज वाढवून देणार, आणि तो शब्द आत्ता त्यांना खरा करताना दिसतोय. तरी अजून एक महिना आहे, त्या एक महिन्यात अजून आपण ऊसाची ग्रोथ करू. तास बत्तीस कांड्यावरती ऊस आहे, अजून दीड महिन्यात एक चार ते पाच कांड्या शंभर टक्के आपण त्यांना वाढवून देणार आहोत.
पण
आणि गेल्या वर्षी त्यांचं जे ॲव्हरेज निघाले त्याच्यापेक्षा आपण श- शंभर टक्के एक वीस टनाचा त्यांचा वाढवून देणार आहोत. तर तुम्ही आमच्या शेतकरी मित्रांना वेळ दिला. इथून पुढेही जसं रामा ॲग्रोटेक बोलतं की शेती तुमची, खात्री आमची, कष्ट तुमचं, मार्गदर्शन आमचं, ह्याच तत्वावर तुमच्या शेतीत आणि तुमच्या कष्टाला आम्ही चीज करून देऊ. तुम्ही इथून पुढं रामा ॲग्रोटेकची अशीच साथ द्याल. रामा ॲग्रोटेकतर्फे तुमचं धन्यवाद.
अशाच प्रकारे जैविक खतं आणि जैविक रामा ॲग्रोटेक जे प्रोडक्ट्स असेल ते वापरून त्या ठिकाणी जास्तीत जास्त उत्पन्न कसं होईल आणि शेतीचा पोत खराब होणार नाही आणि पुढील भविष्यात केमिकलयुक्त न होता जैविकवर कसा भर देता येईल त्याप्रमाणे आम्ही त्या ठिकाणी मी स्वतः शेतकरी भर देणार आहे. धन्यवाद सर.
पण हे बत्तीस कांड्यावर जो यांचा ऊस आहे तो आता आपण वजन करायला आणलाय. तर बघू आपण वजन केल्यानंतरच कळेल किती टनेज भरेल ऊस. आता आपण वजन करण्यासाठी आणलेला हा एकच ऊस आहे. एक ऊसाचे चार तुकडे केलेत, त्याचं वजन भरतंय तीन किलो चारशे, म्हणजे बरोबर बघा एक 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 ऊस साडेतीन किलो भरतोय. ऐंशी ते नव्वद टन भरायला पाहिजे, ऐंशी ते नव्वद टन आरामात.
ऐंशी ते नव्वद टन आरामात. हां.
विचार केलेल्यापेक्षा पण जास्त रिझल्ट आपण शेतकऱ्यांना दिलाय, तर शेतकरी खुश आहेत का तुम्ही?
खुश आहे, धन्यवाद.
ऐंशी ते नव्वद टनापर्यंत जातोय.
ऐंशी ते नव्वद टनापर्यंत ऊस उत्पादन या यावर्षी जात आहे. रामा रामा ॲग्रोटेकच्या माध्यमातून त्या ठिकाणी हा रिझल्ट मिळालेला आहे.
हं.
धन्यवाद.